नमस्कार मित्रांनो, अभिनेता आणि उत्तम दिग्दर्शक असलेले prasad oak dharmveer दोन सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. आनंद दिघे साहेब यांची व्यक्तिरेखा साकारून प्रसाद यांनी प्रेक्षकांच्या मनावर छाप पाडली आहे. सध्या ते धर्मवीर दोन या चित्रपटाच्या प्रमोशनमध्ये व्यस्त आहेत. या सिनेमाच्या निमित्ताने ते अनेक ठिकाणी मुलाखती देत आहेत. नुकतंच त्यांनी एका मुलाखतीदरम्यान धक्कादायक खुलासा केला आहे. त्यांनी यात त्यांच्या घराची गोष्ट सांगितली आहे. पुण्यातून मुंबईत अभिनयाचं करिअर करण्यासाठी आलेल्या प्रसादने दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला मुंबईत स्वतःच्या हक्काचं घर खरेदी केलं आहे. लग्नाच्या पंचविसाव्या वाढदिवशी प्रसादने पत्नी मंजिरीला मुंबईतील स्वतःचं घर गिफ्ट दिलं. डॉ. लागू, निळू फुले, राजा गोसावी, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, दिघे साहेब या सगळ्यांचे आशीर्वाद आहे. या सगळ्यांच्या आशीर्वादाची ती पुण्याई आहे असे त्यांनी सांगितले आहे. मात्र काही लोकांना असं वाटतं की याला घर असंच मिळालं आहे, पण ते तसं नाही. भयंकर खस्ता खाऊन रक्ताचं पाणी करून हे घर झालेलं आहे. हे घर असंच कुणीही दिलेलं नाही किंवा शासकीय कोट्यातून मिळालेलं नाही. हा लोकांचा गैरसमज आहे. पण मी हे स्वतःच्या हक्काने कुणाचंही लागूचलन न करता मिळवलेलं हक्काचं घर आहे, असे प्रसादने सांगितलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही धर्मवीर दोन हा चित्रपट बघण्यास उत्सुक आहात का? कमेंटमध्ये नक्की कळवा.